म्हणजे जसजशी विधानसभा निवडणूक जवळ येते तसं राजकीय घडामोडींना अधिकच वेग येतोय. त्यातही निवडणुकीच्या धामधुमीनिमित्तानं सध्या पक्षांतर्गत इन्कमिंग आउटगोईंगला जरा जास्तच उधाण आलंय. सध्याच्या घडीला सुद्धा मध्यंतरी राज्याच्या राजकारणात जी फुटाफुटी झाली होती त्यामुळे बऱ्याच नेत्यांची आता पंचायत झाली. त्यामुळे अनेक नेते सध्या संभ्रमावस्थेत देखील आहेत. त्यातही भाजपच्या Harshvardhan Patil आणि vivek kolhe यांच्याबद्दल तर माध्यमात सध्या चांगली चर्चा सुरू झाली आहे. भाजपच्या या दोन्ही नेत्यांनी सध्या शरद पवारांची भेट घेतली आहे. sharad pawar यांच्यासोबत त्यांची बराच काळ चर्चा सुद्धा झाली आहे. म्हणूनच मग आता हे दोन्ही नेते शरद पवारांची तुतारी हातात घेणार का? येणाऱ्या काळात हे दोन्ही नेते sharad pawar गटाच्या तिकिटावर निवडणूक लढवतील का, याचाच घेतलेला हा सविस्तर आढावा. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. म्हणजे काही दिवसांपूर्वीच समरजित सिंह घाटगे हे राष्ट्रवादी sharad pawar गटामध्ये प्रवेश करतील अशी बातमी समोर आली होती. त्यानिमित्ताने गेल्या काही दिवसांपासून समरजित घाटगे आणि sharad pawar गटातील नेत्यांच्या वाटाघाटी देखील सुरू होत्या. sharad pawar गटाने त्यांच्यासमोर तुतारीच्या चिन्हावर कागलमधून लढण्याचा प्रस्ताव ठेवला होता. ajit pawar महायुतीत असल्यानं कागलची जागा हसन मुश्रीफ यांच्या वाट्याला जाईल, त्यामुळे समरजित घाटगे यांना संधी मिळणार नाही हे जवळपास निश्चित होतं. या पार्श्वभूमीवर sharad pawar गटाने समरजित सिंह घाटगे यांना आपल्या पक्षात येण्याची ऑफर दिल्याची चर्चा होती. सुप्रिया सुळे आणि समरजित घाटगे यांच्यात सातत्यानं बोलणी सुरू होती. स्वतः sharad pawar हे देखील समरजित घाटगे यांच्याशी बोलल्याची माहिती काही दिवसांपूर्वी समोर आली होती. त्यामुळे समरजित सिंह घाटगे आता sharad pawar गटात प्रवेश करतील हे निश्चित झालंय. समरजित सिंह घाटगे यांच्यासोबतच आणखी दोन नेते देखील sharad pawar गटात प्रवेश करू शकतात असं बोललं जात आहे. त्यामध्ये पहिल्या क्रमांकाला vivek kolhe यांचं नाव येत आहे. मंडळी, vivek kolhe हे सहकारातील दिग्गज नेते समजले जाणारे शंकरराव कोल्हे यांचे नातू आहेत, तर माजी आमदार स्नेहलता कोल्हे यांचे ते चिरंजीव आहेत. काही दिवसांपूर्वी vivek kolhe यांनी नाशिक विभाग शिक्षण मतदारसंघात त्यांनी नशीब आजमावण्याचा प्रयत्न केला होता. या निवडणुकीत किशोर दराडे यांनी त्यांना तगडं आव्हान दिलं होतं. सध्याच्या घडीला vivek kolhe हे विधानसभा निवडणुकीसाठी इच्छुक आहेत, मात्र यासाठी ते sharad pawar गटात प्रवेश करणार असल्याच्या चर्चा आहेत. नुकतंच त्यांनी आणि sharad pawar यांनी एकत्र गाडीत प्रवास केला. sharad pawar यांनी vivek kolhe यांना वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटच्या बॉडीवर काम करण्याची संधी दिल्यानं VSIच्या बैठकीच्या निमित्तानं sharad pawar आणि vivek kolhe यांची भेट झाली. या दरम्यान sharad pawar यांनी vivek kolhe यांना स्वतःच्या गाडीत बसण्याची सूचना केली. त्यानंतर vivek kolhe हे पवारांच्या गाडीतून रवाना झाले. कोल्हे सध्या भाजपमध्ये आहेत, मात्र भाजपमध्ये ते नाराज असल्याच्या चर्चा सुरू आहेत. त्यामुळेच ते विधानसभा निवडणूक राष्ट्रवादी काँग्रेसच्या sharad pawar गटाकडून लढण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. यावेळी vivek kolhe यांनी प्रतिक्रिया देताना sharad pawar यांचा बॉस असा उल्लेख केला आहे.
हा त्यांच्याविषयी आदर आहे. बॉसला प्रत्येकाच्या मनातील कळतं, त्यामुळे त्यांना काही सांगायची गरजच नाही. पण त्यांच्याबरोबर केलेला हा प्रवास यादगार ठरणार आहे. राज्य आणि देशातील राजकीय परिस्थितीवर चर्चांबरोबर कौटुंबिक आठवणींना शरद पवार यांनी उजाळा दिला. राष्ट्रवादी काँग्रेसच्या उभारणीत कोल्हे परिवाराचं मोठं योगदान राहिलंय याची आठवण शरद पवार यांनी सांगितली, असं vivek kolhe यांनी सांगितलंय. पण मंडळी, एकूणच बघायला गेलं तर कोपरगाव विधानसभा मतदारसंघात विद्यमान आमदार आशुतोष काळेंसाठी या महिन्यात उपमुख्यमंत्री अजित पवारांनी 2 वेळा दौरा केला. त्यामुळे महायुतीकडून vivek kolhe यांना तिकीट मिळण्याची शक्यता धूसर आहे. म्हणूनच मग एकीकडे अजितदादा आमदार काळेंची ताकद वाढवत असताना शरद पवारांनी जर vivek कोल्हेंच्या हाती तुतारी दिली तर मात्र कोपरगाव विधानसभा मतदारसंघात काटेकी टक्कर होण्याची शक्यता आहे. यानंतर दुसऱ्या बाजूला भाजपाचा अजून एक बडा नेता राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाची तुतारी हाती घेणार असल्याचं बोललं जात आहे. भाजपाचे नेते Harshvardhan Patil हे devendra fadanviसांची साथ सोडून शरद पवारांच्या पक्षात जाणार असल्याच्या जोरदार चर्चा रंगू लागल्या आहेत. दरम्यान Harshvardhan Patil आणि शरद पवारांची भेट होऊन या भेटीत बराच वेळ चर्चा झाल्यामुळे पाटलांच्या राष्ट्रवादी प्रवेशाबाबतच्या चर्चेला आणखीनच जोर आलाय. या दोन्ही नेत्यांमध्ये 2.5 ते 3 तास चर्चा चालू होती. पण मंडळी, इंदापुरात कोपरगावाप्रमाणेच अजितदादा पवारांनी दत्तामामा भरणे यांच्यासाठी प्रयत्न सुरू केलेत. एवढंच काय तर मतदारसंघात तशी बॅनरबाजी देखील सुरू झाली आहे. तर दुसऱ्या बाजूला Harshvardhan Patil हे देखील या मतदारसंघामधून निवडणूक लढवण्यास इच्छुक आहेत. त्यामुळे ऐनवेळी महायुतीकडून Harshvardhan Patil यांना जर तिकीट मिळालं नाही तर ते शरद पवार गटात प्रवेश करू शकतात असं बोललं जात आहे. आता या शक्यतेबद्दल विचारल्यानंतर Harshvardhan Patil म्हणाले की अजित पवारांच्या दौऱ्यात अशा चर्चा सुरू आहेत की जो सिटिंग आमदार आहे त्याला तिकीट दिलं जाईल. त्यामुळे आमच्या मतदारसंघातील कार्यकर्त्यांचा प्रचंड आग्रह आहे की मी निवडणूक लढवावी. लोकसभेला ajit pawar, devendra fadanvis यांच्याबद्दल चर्चा झाली होती, त्यावेळी असं ठरलं होतं. ajit pawar म्हणाले होते की devendra fadanvis इंदापूरबद्दल जो निर्णय घेतील तो निर्णय मी मान्य करेन. मलाही devendra fadanvis म्हणाले होते की मी लवकरच याबद्दलचा निर्णय घेईन. त्यामुळे फडणवीस याबद्दल कधी निर्णय घेतात याची मी वाट पाहत आहे. 3 आठवड्यांपूर्वी मी देवेंद्र फडणवीसांशी बोललो होतो, त्यावेळी त्यांनी मला मी लवकरच याबद्दलचा निर्णय घेईन असं सांगितलं होतं. मी कायमच ग्राउंड लेवलला काम करत असतो, त्यामुळे फडणवीस काय निर्णय घेतात ते बघू. सध्या सर्वच ठिकाणी बॅनरबाजी सुरू आहे. हे बॅनर कोण लावतं याची मला माहिती नाही, पण हा लोकांचा अधिकार असतो. शेवटी जनता महत्वाची, जनतेचा आग्रह असतो. मी माझं म्हणणं पक्षातील वरिष्ठ नेत्यांपर्यंत सांगितलंय, असंही Harshvardhan Patil यांनी सांगितलंय.
त्यामुळेच आता ऐनवेळी Harshvardhan Patil हे राष्ट्रवादी sharad pawar गटात प्रवेश करतील असं बोललं जात आहे. पण एकूणच बघायला गेलं तर या दोन्ही मतदारसंघात अजित पवारांच्याच उमेदवारांनी आपला दावा ठोकलेला दिसतोय. अशावेळी भाजपचे नाराज नेते आपल्याकडे खेचायचं धोरण ठेवून शरद पवारांनी देखील त्या मतदारसंघामध्ये काटेकी टक्कर निर्माण केली आहे. पण या मतदारसंघांमध्ये महायुती विरुद्ध महाविकास आघाडी अशी लढत दिसत असली तरी पडद्यामागून मात्र फडणवीस प्लस शरद पवारांनी अजित पवारांवर प्रहार करण्यासाठी केलेला हा प्लॅन आहे का, अशी ही एका बाजूने दबक्या आवाजात चर्चा होते. एकूणच लोकसभेवेळीही एकदा फडणवीस आणि शरद पवारांनी एकमेकांची छुपी भेट घेतल्याची चर्चा होती. त्यानुसार पुन्हा एकदा पवार आणि फडणवीसांनी एकमेकांचे काही मतदारसंघ सेव्ह करण्याच्या दृष्टीने आणि ajit pawar या सामायिक राजकीय शत्रूची कोंडी करण्यासाठीच तर हा सगळा राजकीय डाव आखला जात नाही ना, असाही प्रश्न राजकीय जाणकारांकडून उपस्थित केला जातोय. पण तुम्हाला नेमकं काय वाटतंय? vivek kolhe आणि Harshvardhan Patil खरंच शरद पवारांच्या पक्षात सामील होतील का? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. पडद्यामागून फडणवीस आणि पवार छुप्या रणनीतीनं अजितदादांचा करेक्ट कार्यक्रम करतायत का, याबद्दलही तुमचं मत आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.